महाड तालुक्यातील कोकरेतर्फे गोविल सावित्री खाडीच्या जेटीजवळ एका चौऱ्याहत्तर वर्षीय वृद्ध इसमाचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. आत्माराम दाजी आंबेकर असे बुडून मयत झालेल्या इसमाचे नाव असून आत्माराम आंबेकर हे अठरा फेब्रुवारी रोजी घरातून अकरा वाजता बाहेर पडले. त्यानंतर त्यांचा मृतदेह सायंकाळी पाण्यात सापडला. महाड तालुक्यातील कोकरेतर्फे गोविल सावित्री खाडीतील जेटीजवळ खाडी किनारी आत्माराम आंबेकर हे शौचालयाला गेले असताना अचानक त्यांचा पाय घसरल्याने ते पाण्यात पडले व पाण्यात पडल्यामुळे त्यांचा गुदमरून मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती पोलिसांनी दिली आहे. रुग्णवाहिका चालक रऊफ पठाण यांनी खासगी रुग्णवाहिकेमध्ये सदरचा मृतदेह महाड ग्रामीण रुग्णालयात येथे शवच्छेदनाकरिता आणला असून महाड तालुका पोलीस ठाण्यात सदरच्या मृत्यूची आकस्मिक मृत्यू अशी नोंद करण्यात आली आहे. महाड तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राजेंद्र कुमार सानप व पोलीस उपनिरीक्षक के एफ खेडेकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार आर पी धोत्रे या संपूर्ण घटनेचा अधिक तपास करीत आहेत. जागृत महाराष्ट्र न्यूज, रामदास चव्हाण, महाड, रायगड.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.